आणि आता राजकीय बातमी आहे. संघाने मनुस्मृती सोडली नाही आणि संविधान स्वीकारलं नाही. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी ही टीका केली. राहुल गांधी संविधान वाचवण्यासाठी लढत आहेत. विजयादशमीच्या सोहळ्याला उपस्थित राहू शकत नाही. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी ही माहिती दिली आहे. एकूणच नितीन राऊत यांच्याशी यावेळी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आज 100 वर्ष पूर्ण होत आहे. शताब्दी वर्ष जे आहे ते मोठ्या उत्साहाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे संपूर्ण देशभरात मनवत आहे. अशातच जर बघितलं असेल तर विजयादशमीचा उत्सव सुद्धा संघ दरवर्षी साजरा करत असतो रेशीमबाग मैदानात. यंदा जर बघितलं असेल तर अनेक मान्यवरांना तिथे आमंत्रण सुद्धा केलेलं आहे. अशातच जर बघितलं असेल तर काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना सुद्धा तिथे आमंत्रण केलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः नितीन राऊत आहेत, काँग्रेसचे नेते आहेत. काय सांगाल नितीनजी, आपल्याला सुद्धा निमंत्रण दिलेलं आहे, कसं बघताय निमंत्रणकडे आपण?
नाही, खरं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे मला निमंत्रण प्राप्त झालेलं आहे, परंतु मी काही त्या समारोहाला जाऊ शकत नाही. नागपूर हे चळवळीचं केंद्र आहे, चळवळीचं स्थान आहे. एकीकडे रेशीमबाग आहे तर दुसरीकडे दीक्षाभूमी आहे. आणि अशा वेळेला दोन विचारांच्या लढाईमध्ये मी दीक्षाभूमीच्या विचारांचा पाईक आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पगडा माझ्यावर आहे आणि मी संविधान मानणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं अजूनपर्यंत मनुस्मृती सोडली नाही आणि त्यांनी संविधानाला सुद्धा अंगीकारलेलं नाही. अशा वेळेला त्यांच्या या समारोहाला उपस्थित राहणं हे मला शक्य नाही. त्यामुळे त्यांना मी स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही मला निमंत्रण दिलात त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे, परंतु मला अशक्य आहे कार्यक्रमाला उपस्थित राहणं.
काँग्रेस नेते नितीन राऊत यांना निमंत्रण मिळालं, मात्र ते त्या संघाच्या कार्यक्रमाला ते जाणार नाही असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. तेजस मोतुरे, Jai Maharashtra news, नागपूर.